अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, दोन डिसेंबर दोन हजार चोवीसपासून पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आज आहे पाच डिसेंबर. या महिन्यातील मार्गशीर्षातील पहिला गुरुवार. ज्या प्रकारे श्रावण महिना हा अतिशय पवित्र मानला जातो, तितकाच मार्गशीर्ष महिनासुद्धा पवित्र मानला जातो, शुभ देखील मानला जातो. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित केला जातो. असे म्हटले जाते की हा महिना यांना अत्यंत प्रिय आहे. तसेच या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने जे लोक हे महालक्ष्मीचे व्रत करतात त्यांच्यावरती देवी लक्ष्मीची कृपा राहते. त्यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी देखील त्यांना प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने सात जन्मांची दरिद्रता नष्ट होईल, घरामध्ये चहूबाजूने पैसा यायला लागेल, तुमचे कर्ज असेल तर ते फिटेल आणि घरातील गरिबी कायमची दूर होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. त्यामुळे जेव्हा कधी आपले नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करू शकतात. एकूण या महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत. या चारपैकी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर घरामध्ये एखाद्या महिलेला मासिक धर्म असेल, सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तर तो गुरुवार सोडून द्यायचा तुम्ही आणि त्याच्यानंतरचा जो गुरुवार येईल त्या गुरुवारी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तुळस बघा, ही वनस्पती अतिशय पवित्र मानली गेली. आयुर्वेदामध्ये सुद्धा तुळशीला खूप महत्त्व दिले गेलेले आहे आणि शुभ देखील मानली जाते. आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये तुळस आवर्जून आपण लावलेलीच असते. असे मानले जाते की दररोज आपण तुळशीच्या रोपाला जर पाणी घातलं, तिची जर सेवा केली, पूजा केली तर घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तसेच धर्मशास्त्रानुसार असे देखील म्हटले जाते की या तुळशीच्या वनस्पतीला देखील मानवाप्रमाणे संवेदना असतात. वनस्पतींना वातावरणातल्या बदलांची सर्वात अगोदर जाणीव होते. हाच गुण तुळशीच्याही अंगात असतो. त्यामुळे तुमच्या कुटुंबावरती एखादं संकट येणार असेल तर त्याची जाणीव, त्याची पूर्वकल्पना अगोदर आपल्या घरातील असलेल्या तुळशीला होते. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की कुटुंबावरती येणारं संकट असेल तर ती काळजी घेऊन तुळस जी आहे ना तर ती सुकून जाते आणि आपल्या कुटुंबावरचं जे काही संकट आहे ते टळत असतं. आणि म्हणून घरामध्ये बघा नेहमी तुळस ही जी आहे तर ती लावलेली असली पाहिजे. यामुळे आपल्या कुटुंबावरती कोणतंही वाईट संकट येत नाही. तुळशीला हरिप्रिया देखील म्हटलं जातं, विष्णुप्रिया म्हटलं जातं, कारण तुळशी भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. आणि आज गुरुवार आहे. गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. हा गुरुवार माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. आणि या अतिशय शुभयोगावरती आपल्याला ही एक वस्तू तुळशीला अर्पण करायची आहे. जर घरामध्ये बघा सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा जर टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करून देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसे यश मिळत नसेल, तुमच्यावरती एखादं कर्ज झालेलं आहे, मग ते घराचं असेल, गाडीचं असेल किंवा दुसरं कुठलं असेल आणि ते कर्ज तुम्हाला परतफेड करण्याचा तुम्ही भरपूर प्रयत्न करताय, परंतु ते कर्ज जे आहे तर ते फेडलं जात नाही, कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग सापडत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. या उपायाने माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होते आणि घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होतात. तसेच घरामध्ये चहूबाजूने पैसासुद्धा येऊ लागतो. लक्ष्मी माते प्राप्तीचे बघा सर्व मार्ग मोकळे होतात. तर हा उपाय तुम्ही आज सकाळी केला तरी चालेल, दुपारी केला तरी देखील चालेल किंवा सायंकाळी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट लागणार आहे तर ती म्हणजे कवडी. एक कवडी तुम्हाला या ठिकाणी नवीन जी कवडी असते तर ती कवडी तुम्हाला घ्यायची आहे. आणि जिथे कुठे बघा पूजेचं साहित्य मिळतं ना त्या ठिकाणी तुम्हाला कवडी जी आहे ते ती अगदी सहजपणे मिळून जाईल. कवडी घेताना आपल्याला ती पिवळ्या रंगाची कवडी जी आहे तर ती घ्यायची आहे. जर तुम्हाला पिवळ्या रंगाची कवडी मिळालीच नाही तर मग तुम्ही जी कवडी तिथे पांढरी कवडी असेल किंवा दुसरी कुठली असेल ती जरी घेतली तरीसुद्धा चालेल. ती तुम्हाला हळदीमध्ये पिव जर पांढरी आणली असेल ना तुम्ही तर ती तुम्हाला हळदीमध्ये पिवळी करून ठेवायची आहे. त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे की एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दुहेरी कापसाची वात त्याच्यामध्ये लावून. त्यानंतर एक तांब्या भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गाय गाईचं कच्चं दूध आणि थोडासा गूळ जो आहे तर तो टाकायचा आहे. आणि हळदी, कुंकू, अक्षता, फुले तुम्हाला घ्यायचे आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. सर्वप्रथम तुळशीजवळ जाऊन तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. तुळशीला हे जल अर्पण करायचं आहे. हळदी, कुंकू, अक्षता, फुले तुळशीला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर सात प्रदक्षिणा तुम्हाला तुळशीला घालायच्या आहेत. जर तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर मग तुम्हाला प्रदक्षिणा घालता येत नाहीत. मग अशा वेळी तुम्ही काय करू शकता, स्वतःभोवती तुम्हाला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि हे करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे म्हणत तुम्हाला ह्या प्रदक्षिणा ज्या आहेत ना तर त्या पूर्ण करायच्या आहेत. जसं मी सांगितलं की तुम्हाला जर तुळशीला जा फेऱ्या मारायला जर जागा नसतील प्रदक्षिणा घालायला तर तुम्ही स्वतःभोवती ह्या प्रदक्षिणा ज्या आहेत ना तर ते मारू शकता. त्यानंतर मग तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे आणि आसन घेऊन तुम्हाला त्याच्यावरती बसायचं आहे आणि जो दिवा आपण तुळशीजवळ लावला होता त्या दिव्याच्या समोरच तुम्हाला बसायचं आहे, म्हणजे तुळशीजवळच तुम्हाला बसायचं आहे. आणि जे एक कवडी मी तुम्हाला घ्यायला सांगितली तर ती कवडी देखील तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे, तर हा तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या महालक्ष्मीच्या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळा पठण करायचा आहे. हा जो मंत्र आहे तर तो माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा मंत्र आहे. यानंतर आपली मनोमनी इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. घरातील आर्थिक संकटे असतील, दरिद्री असेल दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहे किंवा तुमची एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ही जी कवडी आहे ती तुम्हाला दिव्यामध्ये त्या तुपामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा दिवा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत ती कवडी तशीच त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे आणि जेव्हा दिवा शांत होईल ना त्यावेळेस त्या दिव्यातून तुम्हाला ती कवडी जी आहे तर ती काढायची आहे आणि यानंतर त्या तुळशीच्या मातीमध्ये तुम्हाला ती जी कवडी आहे तर ती दाबून द्यायची आहे. दाबताना तुमची मनोमन जी काही इच्छा असेल ना तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. कवडी ही बघा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. या कवडीने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि प्रसन्न होते. यामुळे आजच्या दिवशी जर हा तुम्ही उपाय केला तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नक्कीच अखंड स्वरूपामध्ये वास करेल, कारण या दिवशी माता लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वावरत असते, फिरत असते आणि म्हणूनच देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो आपल्याला आजच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंच्या सहस्रनामाचे सुद्धा पठण करायचे आहे, तसेच व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. या लक बघा देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या काही अतिशय उच्च सेवा मी सांगितल्या, या सेवा अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा जर आपण आपल्या घरामध्ये केल्या ना तर आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदत असते. संपत्तीचे जे योग आहेत ना तर ते जुळून येतात. तर हा उपाय आणि या सेवा तुम्हाला आजच्या दिवशी अवश्य करायच्या आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.